शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी लक्ष्मण जगताप आपलं सर्वांचं स्वागत करत आहे. आता जून महिना लागलेला आहे. जून महिना लागल्याच्या नंतर आपल्याला पाऊस बऱ्यापैकी झालेला आहे. मराठवाड्यामध्ये पेरणीपुरता काही ठिकाणी पाऊस झालेला आहे. तर शेतकऱ्यांची आता सोयाबीन पेरणी चालू झालेली आहे. तर सोयाबीन पेरणी करण्यापूर्वी सर्व शेतकऱ्यांना एक आग्रहाची विनंती आहे किंवा सर्व शेतकऱ्यांच्या फायदेशीर हा व्हिडिओ आहे. सर्व शेतकऱ्यांनी संपूर्ण व्हिडिओ बघावा. शेतकऱ्यांनी सोयाबीन पेरण्यापूर्वी सीड ट्रीटमेंट करणं किती गरज आहे, काळाची गरज आहे हे लक्षात घेऊन प्रत्येक शेतकऱ्याने बियाणं कोणतंही जरी असलं तरी सीड ट्रीटमेंट करणं गरजेचे आहे. आता आपण बघत असतो की खोडकिडी येते, फुलकिडी येते आता, आणि या दोन तीन वर्षामध्ये सोयाबीनमध्ये पिवळा मोझॅक खूप जास्त प्रमाणात येत आहे. तर या सर्व रोगांसाठी आणि किडींसाठी याचा प्रादुर्भाव टाळण्यासाठी आपण सीड ट्रीटमेंट करणं खूप गरजेचं आहे. तर आज आपण मी तुम्हाला प्रात्यक्षिक सीड ट्रीटमेंट कशी केली जाते, या सीड ट्रीटमेंटचा काय फायदा होतो हे सांगणार आहे. तर शेतकरी मित्रांनो आपण बघूया या इकडं. तर थोडं जवळ सीड ट्रीटमेंट करताना शेतकरी बांधवांनो अगोदर के म्हणजे तुम्ही जे बुरशी जी बीज प्रक्रिया करताय त्या बीज प्रक्रियामध्ये ही तीन महत्वाचे टप्पे आहेत. सुरुवातीला केमिकलची जी सीड ट्रीटमेंट करताय, बीज प्रक्रिया करताय, त्यात तुम्ही बुरशीनाशक वापरा. बुरशीनाशकामध्ये तुम्ही थायरम वापरू शकता. तुम्ही ज्यावेळेस कीटकनाशकाची करत असताल, इन्सेक्टिसाइडची ट्रीटमेंट करत असताल त्यावेळेस थायमिथॉक्झिम वापरा. थायमिथॉक्झिम कंटेन असणारा कुठलाही ब्रँड नेम असणारा घ्या तुम्ही, त्याची ट्रीटमेंट करा. हे ट्रीटमेंट केल्याच्या नंतर त्याच्यानंतर तुम्ही जे जैविक ट्रीटमेंट करणार आहे तर ट्रायकोड्रामाची ट्रायकोड्रामाची ट्रीटमेंट ही ट्रायकोड्रामाची अशी तुम्हाला पुडी भेटते, ही ट्रायकोड्रामा असणार आहे, ट्रायकोड्रामा पावडर म्हणून भेटते. याची पाण्यात व्यवस्थित मिक्स करा आणि पाणी लावल्याच्या नंतर ओलं होईल या सोयाबीन या हिशोबानं दहा ग्रॅम ट्रायकोड्रामा एका किलोसाठी वापरा. दहा ग्रॅम ट्रायकोड्रामा आणि दहा एम एल पाणी मिक्स करून एक किलो सोयाबीनच्या बियाण्याला चांगलं चोळून घ्या. हे पेरणीपूर्वी एक तास अगोदर करायचं. त्याच्यानंतर असं एक सुतळी पोतं घ्या, सुतळी पोत्यावर सुकायला ठेवायची ती आणि सुकल्याच्या नंतर पेरायची. तर आता आपण चला प्रत्यक्ष कसं करणार आहे तर ते बघून घेऊया. तर मी आता एक इन्सेक्टिसाइडचं तुम्हाला डेमो दाखवत आहे. माझ्याकडं स्लेअर प्रो हे एक जी एस पी कंपनीचं कीटकनाशक आहे, त्यात मी सीड ट्रीटमेंट करून दाखवणार आहे तुम्हाला. स्लेअर प्रो मध्ये थायमिथॉक्झिन तीस टक्के आहे. तर एक चांगल्या पाण्यामध्ये मिक्स करून घ्या. पाण्यामध्ये मिक्स केल्याच्या नंतर तुम्ही असं चांगलं ढवळून घ्या त्याला. आणि हे ज्यावेळेस तुम्ही पाणी चांगलं ढवळून घेतलंय, हे बघा असं होतं ढवळून घेतल्यानंतर लाल कलरचं असतं. हाताला लागून द्यायचं नाहीये. हाताला एक तर तुम्ही हँड ग्लो वापरा, माझ्याकडे हँड ग्लो नाही तर त्याच्यामुळे मी अशी एक झिल्ली वापरत आहे, मेन कापडाची पिशवी वापरत आहे. हे थोडं थोडंसं टाकायचं आहे. हे असं टाकल्याच्या नंतर जे लाल कलर दिसतो असा लाल कलर दिसला पाहिजे चांगला.
दोन्ही हातामध्ये अशा पिशव्या घ्या आणि त्याला असं नाजूकपणे चोळा, जास्त त्याला घासायचं नाहीये. असं बियाणं जवळ असं बियाणं जे आहे ते असं हळूहळू चोळायचं, त्याला हात लावायचा नाही. त्याला हात लावल्याच्या नंतर ते विषारी असते, तर हात लावणं टाळा शक्यतो. आणि सर्व बियाला कसं लागेल याची काळजी घ्यायची. शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही पूर्ण औषध लावून घेताल, चांगलं सोयाबीन ओली होईल, चांगली अशी हातावर चोळायची चांगली, सगळ्या बियाण्याला औषध लागलं पाहिजे. तुम्हाला वाटलं असेल सगळ्या बियाण्याला औषध लागतंय, तर त्यावेळेस सगळं औषध लावून झाल्याच्या नंतर तुम्ही एक सुतळी पोतं घ्या आणि सुतळी पोत्यावर असं सुकायला ठेवा त्याला. सुतळी पोत्यावर एक चांगली लेअर करून तुम्ही सुकायला ठेवू शकता बियाणं. जास्त उन्हात ठेवू नका सुकायला, उन्हात ठेवल्याच्या नंतर त्याची इफिशियन्सी कमी होते. सावलीत सुकायला ठेवा, एक दीड तासानं चांगलं सुकतंय, त्यावेळेस तुम्ही पेरायला योग्य होऊ शकताय. शेतकरी मित्रांनो, ही होती आपली थायमिथॉक्झिन इन्सेक्टिसाइडची सोयाबीन बीज प्रक्रिया. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हीही अशी सोयाबीनची बीज प्रक्रिया करून अधिकाधिक उत्पन्न घ्या आणि तुमचा फवारणीचा खर्च वाचवा. एवढं बोलून मी थांबतो. धन्यवाद.